पोलीस भरतीमधील मराठा उमेदवारांना मोठा धक्का बसलाय, कारण मराठा उमेदवारांचं EWS मधून भरलेले जे अर्ज आहेत ते स्थगित केलेले आहेत. SEBC आणि OBC ऐवजी EWS मधून अर्ज भरणाऱ्यांना हा फटका बसणार आहे. आधीच SEBC प्रमाणपत्रांचा गोंधळ आहे, त्यात OBC प्रमाणपत्राचा वाद आहे आणि नंतर आता EWS प्रवर्गातून सुद्धा मराठा उमेदवारांच्या हाती निराशाच येते. राज्य पोलीस दलातील भरती प्रक्रियेत SEBC आणि OBC ऐवजी EWS म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून अर्ज दाखल केलेल्या मराठा समाजाच्या उमेदवारांची उमेदवारी रद्द न करता त्यांची प्रकरणं स्थगित ठेवण्याचे आदेश प्रशिक्षण आणि खास पथक विभागाचे अपर पोलीस महासंचालक राजकुमार भटकर यांनी दिलेत. त्यातून बृहन्मुंबई, लोहमार्ग, हिंगोली पोलिसांना मात्र वगळलंय. त्यामुळे आता मराठा समाजाची नाराजी वाढण्याची शक्यता आहे. मराठा समाजाची नाराजी जर वाढली तर मग त्याचे सुद्धा काही पडसाद उमटताना आपल्याला पाहायला मिळू शकतात. पोलीस भरतीतून मराठा उमेदवार वंचित राहिल्यास ही नाराजी आणखी वाढू शकते. प्रतिनिधी किरण ताजणे यांच्याकडून आपण अपडेट्स घेणार आहोत. किरण, या सगळ्या संदर्भात आता नेमकी पोलीस भरतीसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या काय प्रतिक्रिया समोर येत आहेत?
अयोध्येकर म्हणजे आपल्याला माहिती आहे की भरती प्रक्रिया राबवत असताना प्रवर्ग निवडण्याचा अधिकार असतो आणि त्याच अधिकारानुसार नंतरच्या काळामध्ये भरती प्रक्रिया त्या अर्जानुसार राबवली जाते. मात्र यामध्ये प्रामुख्याने जर बघितलं गेलं तर EWS मधून जे मराठा उमेदवार जे आहे, जे आरक्षण घेऊ पाहत आहेत त्यांच्या संदर्भामध्ये स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. एकूणच जी पोलीस दलाची भरती प्रक्रिया आहे, इतर उमेदवारांना कुठेही धक्का न लागता व्यवस्थितरित्या ही त्याची अंमलबजावणी व्हावी अशा स्वरूपाची अपेक्षा उमेदवारांची असते. मात्र या सगळ्या निर्णयामुळे आता मराठा उमेदवार असतील किंवा इतर प्रवर्गातील जे आरक्षण घेऊ पाहणारे जे उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अनेक मराठा उमेदवार आहेत त्यांना याबाबतची कल्पना देखील नाहीये. अनेकांशी बोलण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल जर जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता या सगळ्या दरम्यान अनेक मराठा उमेदवार जे आहेत त्यांना या सगळ्या निर्णयाच्या दरम्यान काय नेमकं घडलंय याची कल्पनाच नाहीये. त्यामुळे या सगळ्या संदर्भामध्ये अधिकृतरित्या शासनाकडनं म्हणा किंवा इतर कुठल्या या सगळ्या दरम्यान काही सूचना केल्या जातात का याकडे या सगळ्यांचं लक्ष लागून आहे. मात्र प्रामुख्याने जर बघितलं तर हा निर्णय घेऊन मराठा उमेदवारांच्या मनामध्ये मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे.
जी
रिद्धी.
निश्चित किरण, धन्यवाद दिलेला आहे या सगळ्या तपशिलांसाठी.